खात्यामध्ये हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आत्ता समोर आलेली आहे. पीक विमा सोडण्याचा आज मुहूर्त लागला. पंचवीस हजार हेक्टरी या सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा सोडण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी आत्ताच दिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय आनंदाची ब्रेकिंग न्यूज तुम्ही नक्कीच पाहणार आहात. पीक विमा आता सरसकट या सोळा जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आज जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. अखेर पीक विमा दोन हजार बावीस पासून ते तेवीस ते चोवीस हे पीक विमे रखडलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आज नक्की जमा होणार आहे. कारण दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सातशे कोटी रुपयांचा निधी जमा होण्यास आता सुरुवात होणार आहे. आत्ताच आत्ताच नवीन जी आर आल्यामुळे आता शेतकरी मित्रांचे अतिशय आनंदाची गोष्ट समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आता जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी आत्ताच सांगितलेले आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्र्यांचा आदेश हा फुल आणि फायनल असतो, कारण हा आजचा लास्ट फायनल असतो आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नक्कीच पैसे जमा होणार आहेत. आज सकाळपासून दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे सोडण्यासाठी डीबीटीचं बटन दाबून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुढील एका तासाच्या आतमध्ये पुढील बँकांच्या खात्यामध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार बावीस तेवीस चोवीस या तीन पीक विम्याचे वार्षिक मिळून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपये देण्याचे ठरवलेले आहेत. मुख्यमंत्र्यांचा आत्ताच या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. गंभीर आठव आठवडाभरापासून मुसळधार पावसाने दे शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान झालेलं आहे. या मा पार्श्वभूमीवरती त्यांचं नुकसान भरपाई देण्यासाठी आता पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्याच्या बँकांच्या खात्यात जमा होणार आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचा हप्ता लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के मुख्यमंत्र्यांनी आत्ताच सांगितलेले आहे. पत्रकार परिषदेमध्ये आता दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस तिन्ही हप्ते आता लवकरच येणार आहेत. म्हणजे आता मंजुरी आलेली आहे. सातशे कोटी रुपयेचा निधी न नवीन जी आर आल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता शंभर टक्के आता पीक विमा जमा होणार आहे. रात्री बारा वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत आणि आपला आधार कार्ड आणि बँक खात्याचा नंबर हा मोबाईलशी लिंक करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला आता पैसे जमा होणार आहेत. या शेतकऱ्यांना या सोळा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरित करण्याचा आलेला आहे.
मोठी बातमी आत्ता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेली आहे. अखेर देवेंद्र फडणवीस साहेबांनी अखेर केंद्र सरकारचा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. हा पीक विमा गेल्या पंधरा दिवस झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता शंभर टक्के या सोळा जिल्ह्यांमध्ये या आठवड्याभरात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कृषी मंत्री अधिकाऱ्यांना सुद्धा आत्ताच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती मेसेज येऊ लागणार आहेत असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे या सहा ते सात दिवसात सर्व शेतकरी मित्रांना आत्ताच सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता नवीन जी आर आल्यामुळे आता तुमच्या खात्यावरती पैसे लवकरच जमा होणार आहेत आणि आता पत्रकार परिषदेमध्ये फुल फायनल आता निर्णय झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कृषी मंत्र्यांनी सांगितलेले आहे, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या सोळा जिल्ह्यातल्या नागरिकांच्या खात्यामध्ये सरसकट पैसे नक्की जमा होणार आहेत. हा पंचनामा पूर्ण झाला आहे. तात्काळ मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिलेली आहे आणि केंद्र सरकारनं आपल्या पीक विम्या पैसे दिलेले आहेत सातशे कोटी रुपये. तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता या सोळा जिल्ह्यातल्या नागरिकांच्या खात्यावरती आता लगेचच शंभर टक्के जमा होणार आहेत आणि सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपयेचा पैसे जमा होणार, पंचवीस हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी ही आता बातमी, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना या सोळा जिल्ह्यातल्या नागरिकांना खरोखरच आता लवकरच मुहूर्त लागलेला आहे, नक्की येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहे. खरोखरच म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुमच्या खात्यावरती मेसेज आला की तुम्हाला शंभर टक्के शेतकऱ्यांना पीक विमा हा जमा होणार आहे. येतो की पिका शेतकऱ्यांना पीक विमा हा जमा होणारच आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यावरती हेक्टरी पंचवीस हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. आताच बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती आता पीक विमा लवकरच जमा होणार आहे किंवा पीक विमा या सोळा जिल्ह्यांमध्ये आता या जिल्ह्यांची लिस्ट कृषी मंत्र्यांनी आता सांगितलेले आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आता या शोधून काढलेले या सोळा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के बावीस, तेवीस, चोवीस या तीन वर्षाचा पीक विमा रखडलेला होता. तो पीक विमा आता दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. सरकारच्या माध्यमातून आता मुहूर्त निघाल्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही आज शुक्र आज बातमी सांगितलेली आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या चौ सोळा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लिस्ट सांगणार आहे. कृषी मंत्र्यांनी आता सांगितलेले आहे. सरकारच्या माध्यमातून आता आत्ताच लिस्ट आलेली आहे शेतकरी मित्रांनो, आणि कोणकोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत ते पण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बँका जो आहेत त्या शेतकरी बँकांमध्ये शंभर टक्के आता सरसकट पैसे जमा होणार आहेत. आणि आता आपण बँकांची सुद्धा नावे सांगणार आहेत. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा. बँक ऑफ इंडिया हे असेच बँका असतील. शेतकरी मित्रांनो, पोस्ट बँकामध्ये अनेक शेतकऱ्यांचे पैसे येत आहेत.
बँक ऑफ बडोदा आहे, सेंट्रल बँक आहे, अशा अनेक बँक आहेत. अशा बँकांमध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि आत्ताच सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. म्हणजे पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा आता लवकरच तुमच्या खात्यावरती लवकर म्हणजे शेतकरी मित्रांनो आज रात्री बारा वाजूपर्यंत तुमच्या खात्यावरती शंभर टक्के पीक विमा वितरित केला जाणार आहे. अनेक शेतकरी मित्रांना अपात्र केलेलं आहे, कारण शेतकरी मित्रांनो कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे ते सुद्धा पाहणार आहोत. दोन हजार तेवीस पासून ते बावीस ते तेवीस ते चोवीस तीन वर्षाचा पीक विमा आता लवकर सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फोर व्हीलर आहे, पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा शेतकऱ्यांना पीक विमामधून अपात्र केलेलं आहे. त्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळणार नाही. या सोळा जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहेत. या सोळा जिल्ह्यांमध्ये जे जे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची गोष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता जिल्ह्यांची सुद्धा लिस्ट पाहणार आहोत, लक्ष देऊन बघा. राज्यामध्ये अनेक शेतकरी मित्रांना पीक विमा असेल, पी एम किसान योजना असतील, नमो शेतकरी योजना असतील, अशा शेतकरी योजनेचा नक्की उपयोग होणार आहे. कारण राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून आत्ताच सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच पीक विमा वितरित केला जाणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण या सोळा जिल्ह्यांची लिस्ट पाहणार आहोत, लक्ष देऊन बघा. पहिला आहे बीड आहे, लातूर आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, धुळे आहे, पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, मुंबई उपनगर आहे. या सर्व शेतकरी मित्रांनो, आता या सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा सोडला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना पीक विमा खूप दिवसांनी मिळत आहेत आणि तातडीने सर्व शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आज नक्की शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत आणि सर्व शेतकरी मित्रांना आता पीक विमा नक्की भरायचा आहे. सर्व शेतकरी मित्रांनो, पीक विमा हा नक्की मिळतच असतो, परंतु सर्व शेतकरी मित्र भरत नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नक्की पीक विमा मिळणार आहे आणि तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.